आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. श्री संत बागडेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त राम चरितमानस कथेचे आयोजन शनिवारी प्रारंभ. हबप तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू बागडेबाबा यांच्या 31व्या पुण्यतिथीनिमित्त चिखलगी भुयार मठ येथे श्री तुलसीदास कृत राम चरितमानस कथेचे आयोजन 22 ते 29 ऑगस्ट दरम्यान दररोज संध्याकाळी 7 ते 10 पर्यंत आयोजित करण्यात आल्याची माहिती चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी दादा काटे महाराज, अमृत पाटील जाळल्याळ, काशीराम चौगले, रेवणसिद्ध मलाबादी, राजू चौगले, शिवराय हाताळी, रामलिंग मेडीदार, भारत महाराज खांडेकर, वास्तुशास्त्र तज्ज्ञ सरिता लिंगायत, युनिक ॲडव्हर्टायझिंगचे प्रशांत कांबळे उपस्थित होते. श्री संत बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी चिखलगी भुयार येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यंदाही पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जालना येथील रामायण कथाकार हबप भगवानदास गोडसे यांच्या उपस्थितीत श्री तुलसीदास कृत रामचरितमानस कथा होणार आहे. 22 ऑगस्ट रोजी मंगलाचरण व शिवपार्वती विवाह, रामकथा, रामजन्मकथा. 23 ऑगस्ट रोजी अहिल्या उद्धार व सीता स्वयंवर. 24 ऑगस्ट रोजी राम वनवास व केवट प्रसंग. 25 ऑगस्ट रोजी श्री दशरथ महाराज स्वधाम गमन व राम भरत भेट. 26 ऑगस्ट रोजी सीता अपहरण व शबरी भेट. 26 ऑगस्ट रोजी सुग्रीव वाली युद्ध व लंका दहन. 28 ऑगस्ट रोजी राम रावण युद्ध व रामराज्य अभिषेक रामायण कथा पार पडणार आहे. 29 ऑगस्ट रोजी 9 ते 12 दरम्यान रामायणाचार्य हबप भगवान गोडसे यांचे काल्याचे कीर्तन, 12:30 वाजता फुले व गुलाल वाहून सांगता होणार आहे. रामचरितमानस कथेला हबप अर्जुन बांगल, हबप कोरस नेमाने, हबप विजय, हबप श्रीराम गोडसे, हबप भारत महाराज माने हे संगीत साथ देणार आहेत. याच दिवशी प्रतिवर्षाप्रमाणे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. कथाकाळात नित्य नियमाने सकाळी 8 वाजता वीणापूजन, दुपारी 12 वाजता नेमाचे भजन, सायंकाळी 5 वाजता हरिपाठ, 6 वाजता बाबांची आरती व त्यानंतर कथेस प्रारंभ करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन हबप तुकाराम बाबा महाराज यांनी केले आहे.
बागडेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र पुण्यनगरी चिखल भुयार या ठिकाणी दिनांक 22/8/2025 ते 29/8/2025 या कालावधीमध्ये 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह व रामकथा मानस या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं या नामजप सोहळ्यामध्ये सहभागी होऊन पुण्यलाभ घ्यावा ही नम्र विनंती. ऐसा लाभ चुकविला तुका म्हणे वाया गेला. वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या 31व्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. रोज सायंकाळी 7 ते 10 या कालावधीमध्ये रामकथा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. अन्नदान या ठिकाणी होत आहे, रक्तदान शिबिर या ठिकाणी आहे. या माध्यमातून सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना, महाराष्ट्रातील तमाम सर्व भक्त मंडळींना माझी विनंती आहे की ह्याच देही ह्याच तुझा या वैराग्य संपन्न बागडेबाबांच्या पुण्यतिथीसाठी मोठ्या संख्येनं 22 तारीख ते 29 तारखेपर्यंत सर्वांनी पुण्यलाभ घ्यावा व 29 तारखेला सकाळी ठीक 12 वाजता फुले व गुलाल होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी सर्व भाविकांना माझी नम्र विनंती आहे, आपण तपोवन रेवंजी चिखली भुयार राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये सातत्यपूर्वक रुजून जावा म्हणून संत संगतीचा लाभ घेण्या.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.